नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांची दत्त साखरला भेट, दत्त पॅटर्नची घेतली माहिती. महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं राबवण्यात आलेल्या जमीन क्षारपड मुक्ती संदर्भात श्री दत्त पॅटर्नची माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्याकडून आज कारखाना कार्यस्थळावर घेतली. गणपतराव पाटील यांनी श्री दत्त पॅटर्ननं जमीन क्षारपडमुक्तीसाठीचे फायदे, त्याची यशोगाथा, सेंद्रिय कर्बवाढीसाठीचे झालेले प्रयत्न याविषयी सविस्तर माहिती दिली. श्री दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी राज्य आणि देशपातळीवर जमीन क्षारपाडीमुळे झालेलं नुकसान, श्री दत्त पॅटर्नच्या माध्यमातून पाणस्थळ आणि क्षारपाड जमिनीमध्ये सुमारे 10,000 एकरांमध्ये सचिद्र पाईपलाईन निचरा प्रणालीच्या माध्यमातून यशस्वीरित्या केलेलं काम, सुमारे 4,000 एकरांवरती पिकांचं येत असलेलं उत्पादन, जमीन क्षारपडमुक्तीसाठी गावामधील शेतकरी एकत्रित येऊन संस्था स्थापन केल्यामुळे मिळालेल्या कामाचं यश, त्याचे फायदे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत 11 कोटी 46 लाखाचं
ह्याच्यात
हो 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 हो
अनुदान मिळवण्यासाठी
पाणी पाणी हो.
हो,
शासन दरबारी केलेले प्रयत्न, आगामी काळात क्षारपडमुक्तीचं काम झाल्यास
तर त्याला नॅचरल ड्रेनेज जे होते ना सर, ते सगळे डिस्ट्रक्ट झाले आहेत रस्ते वगैरे.
ही पडलेल्या जमिनी आहेत बघा कशा
वापरात येणाऱ्या जमिनीमुळे होणारा आर्थिक आणि
आणि
मग याचा परिणाम काय काय होतो?
पर्यावरणीय फायदा, दत्त पॅटर्नच्या पद्धतीची उपयोगिता आणि त्यामध्ये
असं जर झालं
असं जर
येणाऱ्या अडचणी
असं झालं पीक
झालं तर त्यामध्ये
आणि त्यावर कशा पद्धतीनं मात करता येते, सेंद्रिय कर्बवाढीसाठीचे झालेले प्रयत्न अशा विविध बाबींवर माहिती दिली.
काहीच येत नाही. ऊसाची शेती, ऊसाची पीक येत नाही. आणि ऊस पडला अशा वेळेस तर पडला पडला
त्यांनी क्षारपडमुक्तीच्या
पडला
पूर्ण 180 डिग्री असा म्हणजे
कामाचा एक
हो,
पूर्ण
विस्तृत आढावा राजेश टोपे यांच्यासमोर
पडतो, झोपतो, लोळतो ना, लोळतो ना.
झोपलेला झोपतो ना, पण ह्याच्यात उत्पन्नच येत नाही ना.
सविस्तरपणे मांडला.
हे सगळे हे
कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनी झालेल्या कामाचे व मिळालेल्या
तर आता खालचा गट
काटेरी झाडाचंच उगवण आहे ना.
निष्कर्षांचे संगणकीय सादरीकरण करून तांत्रिक माहिती दिली.
खालचा गट हे जवळजवळ शेहेचाळीस गावचं 900 एकर सलग क्षेत्र आहे असं, तिथून 4-4 5-5 महिने पाणी जमिनीत राहतं.
या प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या जमिनीतील क्षारपड कमी करून शेतीयोग्य जमिनीचं क्षेत्र वाढवणं व उत्पादन क्षमता
अशा ठिकाणी तुम्ही काही करू शकत नाही.
त्याची प्रत्येक ऊसात पाणी राहिलंय ना, ते पाणी कंटिन्यूस राहिलं तर ऊस वाढतच नाही, कारण मुळ्या खराब होऊन जातात.
वाढवणं हा आहे. जमिनीतील उष्ण व खारट पाण्याचा परिणाम कमी करून शेतकऱ्यांना अधिक चांगल्या प्रकारे शेती करता यावी यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं.
काय माहिती आहे तर ती
राजेश टोपे यांनी घालवाड येथे प्रकल्पस्थळास भेट देऊन सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं.
नक्कीच
तसेच या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरेल असं सांगितलं. यावेळी कारखान्याच्या कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, संचालक शेखर पाटील, ऊस विकास अधिकारी ए एस पाटील, जनसंपर्क अधिकारी विश्वास उर्फ दादा काळे, कीर्तिवर्धन मर्जे, मयूरभाई, एकनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.